नमस्कार सगळ्यांना, ओम श्री गणेशाय नमः. तर आज आम्ही जाणार आहोत आमची मैत्रीण रोशनाली परब गावडे हिच्या घरी. तर तिच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांची पालखी व पादुका सोहळा कार्यक्रम होता. दरवर्षी तिच्या घरी पालखी येते आणि आम्ही सगळी मंडळी तिथे दर्शनासाठी जातो. तर अशी छान वेताळ बांबाडा इथे तिचं घर आहे आणि तिथे ती पालखी आलेली होती. सकाळी नऊ वाजता आलेली. तर छान सजावट केली होती, रांगोळी, पताका, लाईट्स वगैरे. खूप गर्दी होती. सकाळी नऊ वाजता पालखी आली होती, अकरा वाजता महाआरती होती आणि त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झालेली. तर मी, आरुष आणि आदेश लवकर निघालो होतो. दीड वाजता गेलो होतो आणि बाकीची मंडळी पाठून येत होती, त्यांची वाट बघत थांबलो होतो. तर चला तर तुम्ही पण दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आम्ही दर्शन घेतलं, गर्दी होती भरपूर. तर तिच्या घरी पण श्री स्वामी समर्थ महाराजांची देवखोली आहे, महाराजांची मूर्ती, फोटो आहे, तिथे पण दर्शन घेतलं. आदेशने आमच्या छान लोटांगण घालून नमस्कार केला. घंटा दिसली समोर त्याला, मग त्याने पूजा करून घेतली, नमस्कार केला आणि मग बाहेर आलो. तर बाकीची पण यायचे होते, त्यांची वाट बघत थांबले होते. आले की आम्ही जेवणाला बसणार होतो. खूप छान वातावरण होतं. तर हे आमचे हॉस्पिटल स्टाफ आले होते, तर त्यांना म्हटलं दर्शन करून घ्या आणि महाप्रसादाला बसूया. तर छान जेवण होतं, डाळ भात, मिक्स भाजी. आणि तर हे गौरेश आणि त्यांची बायको जरा उशिरा आले होते. तर तीन वाजले होते तरी महाप्रसाद चालू होता. त्यांनी बैठक व्यवस्था जी केली होती ती खूप अप्रतिम होती. तर तेवढ्यात वैभव नाईक पण आले होते दर्शनासाठी. तर जेवण झालं होतं, दर्शन झालं, आता म्हटलं घरी जाऊया. तर फोटो काढले आणि घरी यायला निघालो. तर वाटेत वेताळ बांबाडा येथे श्रीदेव वेतोबा मंदिर आहे, तर म्हटलं तिथे जाऊया, नमस्कार करून येऊया. मंदिर एवढं छान आहे, तुम्ही नक्की जाऊन या. थोडा वेळ ब बसलो मंदिरात. तर असा हा माझा आजचा ब्लॉग होता. तर तुम्ही नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.